नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी नांदुरा तहसीलदार श्रीअजितराव जंगम यांचे नांदुरा तालुक्यातील नदी काठाचे नागरिकांना आवाहन, सावधगिरी बाळगा, सुरक्षित स्थळी हलवा. गत काही दिवसांपासून परिसरात सतत पावसाचा जोर वाढत असून नळगंगा नदी व परिसरातील इतर जलस्रोतांमध्ये पाणीपातळी झपाट्याने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर नांदुरा तहसीलदार श्रीअजितराव जंगम यांनी नागरिकांना पूर्वसूचना देत सावधगिरी व सुरक्षिततेचे आवाहन केले आहे. तहसीलदार जंगम यांनी दिलेल्या सूचनेनुसार मोठाळा तसेच धरण परिसरात जोरदार पावसामुळे नदीतून विसर्ग सुरू करण्यात येण्याची शक्यता आहे. पुढील काही तासात पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नदीकाठावरील तसेच खालच्या भागात राहणाऱ्या सर्व नागरिकांनी, शेतकरी व गुराखी बांधवांनी विशेष खबरदारी घ्यावी. तहसील प्रशासनाने नळगंगा पूर नियंत्रण कक्ष सतर्क ठेवला असून स्थानिक रहिवाशांना सतत माहिती दिली जात आहे. नदीकाठावर व धोकादायक परिसरात जाणे टाळावे, तसेच आपल्या जनावरांना सुरक्षित स्थळी हलवावे, असे आवाहन करण्यात आले आहे. श्री जंगम यांनी पुढे सांगितले की ही केवळ एक पूर्वसूचना असून प्रशासन सर्वतोपरी तयारीत आहे. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावे आणि कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती टाळण्यासाठी दक्ष राहावे. तहसील प्रशासन, पोलीस विभाग तसेच महसूल अधिकारी सतत संपर्कात असून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात आहे. नागरिकांनी कोणतीही आपत्कालीन स्थिती उद्भवल्यास त्वरित नांदुरा तहसील कार्यालय किंवा आपत्ती नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असेही त्यांनी नमूद केले. नागरिकांसाठी मुख्य सूचना: नदी व नाल्यांच्या काठावर जाणे टाळा. जनावरे व कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवा. अफवांवर विश्वास ठेवू नका. प्रशासनाशी सातत्याने संपर्क ठेवा. नांदुरा तहसील प्रशासनाने नागरिकांच्या सहकार्याने पूरपरिस्थितीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.